नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी पॅटचा पेपर इयत्ता पाचवीच्या मुलांसाठी कोणत्या प्रकारे येऊ शकतो हे आपण या ठिकाणी बघणार आहे. महत्त्वाचे प्रश्न आहेत, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या सराव प्रश्नपत्रिकेला. इथं बघा, रिटन टेस्ट मधला दुसरा प्रश्न आहे आपला, म्हणजे पहिला प्रश्न जो असतो तो तुमचा काय असतो, ओरली प्रश्न असतात. ठीक आहे, आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, सॉल्व्ह the following example असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता there are forty two beads in a box, म्हणजे हा एक बॉक्स आहे आणि त्यामध्ये किती आहेत बीड्स, किती आहेत तर फोर्टी टू बीड्स आहेत. Using all these beads how many garlands of seven beads each can be made as shown in the figure. म्हणजे आता इथं बघा एका ह्याच्यात सात वापरलेले आहेत, तर आपल्याला असं विचारलेलं आहे तर असे किती तयार होतील असं विचारलेलं आहे. एकूण किती आहेत आपले, फोर्टी टू आहेत, बरोबर आहे. मग फोर्टी टू ला आपण काय करणार, सेव्हननी डिवाइड करणार. डिवाइड केलं तर सेव्हन सिक्स जा किती होतात, फोर्टी टू होतात. म्हणजेच या ठिकाणी पहिला पर्याय म्हणजेच पहिला ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, बी आहे, काय सांगतात प्रश्न बघा, An artisan makes twenty three pots in a day, एका दिवसात ट्वेंटी थ्री पॉट्स तयार करतो. Then how many pots will be make in a twelve days, म्हणजे बारा दिवसात किती पॉट्स तयार करेल. याच्या वेळेला आपण काय करतो तर मल्टिप्लिकेशन करतो. ज्या वेळेला आपल्याला काय करायचं असतं तर एकाच दिलेलं असतं आणि बाकीच्यांचं काढायचं असतं, त्यावेळेला आपण काय करतो त्या ठिकाणी मल्टिप्लिकेशन करतो. म्हणजे ट्वेंटी थ्री इंटू ट्वेल्व केलं तर आपल्याला आन्सर किती मिळतं तर टू सेव्हन्टी सिक्स मिळतं. म्हणजे सेकंड नंबरचा ऑप्शन करेक्ट आहे. ठीक आहे, which the place value of the underline digit असं विचारलेलं आहे. आता इथं बघा थ्री ला अंडरलाईन केलेली आहे, थ्री कुठल्या प्लेसला आहे तर थाउजंड प्लेसला आहे, त्यामुळे इथं काय असणार आहे थ्री थाउजंड असणार आहे. आणि झिरो झिरो हा कुठल्याही प्लेसला आला तरी त्याची व्हॅल्यू ही काय असती, प्लेस व्हॅल्यू तर झिरोच असती. ठीक आहे, Write the expanded form sixty six thousand eight hundred and forty two आहे. मग आपण या ठिकाणी काय लिहिलेलं आहे बघा, एक्सपांडेड फॉर्म या ठिकाणी आपण लिहिलेला आहे. ठीक आहे, आता बघूया question number E. Question number E मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, construct the number of expanded form, write it in the box असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सिक्स्टी थाउजंड आहे, त्याच्यानंतर थ्री थाउजंड आहे, फोर हंड्रेड आहे, सिक्स्टी आहे आणि नंतर सेव्हन आहे. म्हणजेच नंबर काय तयार झाला आपला sixty three thousand four hundred and sixty seven हा नंबर तयार झालेला आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन खूप इझी आहेत, या पद्धतीचेच प्रश्न येऊ शकतात, फक्त काही वेळेला प्रश्न बदलून दिले जातील तुम्हाला, काही वेळेला हेच प्रश्न येतील. ठीक आहे, पण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हेच राहणार आहे.
Using all given numbers only once from the smallest five digit number. आता ज्या वेळेला आपल्याला डिजिट दिलेले असतात किंवा नंबर्स दिलेले असतात आणि स्मॉलेस्ट नंबर तयार करायचा असतो त्यावेळेला ते डिजिट जे आहेत ते आपण काय करतो, असेंडिंग ऑर्डरनी राईट करतो. म्हणजेच काय करणार, पहिल्यांदा थ्री, नंतर फोर, नंतर फाय, नंतर सिक्स आणि नंतर सेव्हन, म्हणजे thirty four thousand five hundred and sixty seven येणार आहे. याच्याऐवजी जर आपल्याला ग्रेटेस्ट नंबर विचारला असता तर आपण आधी seven, six, five, four, three अशा पद्धतीने मांडले असते. ठीक आहे. आता लास्ट वन क्वेश्चन, आता जी क्वेश्चन काय सांगितलेलं आहे बघा, compare the prices of the both the items using the signs, write the correct sign in the empty box. आता इथं लॅपटॉपची प्राइस काय दिलेली आहे आपल्याला, fifteen thousand three hundred ninety four दिलेली आहे आणि इथं ॲक्वा आहे तिथं fourteen thousand two hundred ninety four दिलेली आहे. म्हणजेच फिफ्टीन थाउजंड हे काय असतं, ऑलवेज ग्रेटर असतं, त्यामुळे हे साईन काय असणार आहे, या साईडला असणार आहे. क्वेश्चन नंबर थ्री आहे, सॉल्व्ह the following example सांगितलेले आहेत आपल्याला. काय दिले बघा, what will be the total cost of both car सांगितलेले आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला गेले, इथं दिलेली कॉस्ट आणि ही दिलेली कॉस्ट या दोघांची काय करणार आहे आपण ऍडिशन करणार आहे. म्हणजेच काय मिळेल आपल्याला, टोटल कॉस्ट मिळते. ठीक आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं सबस्ट्रक्शन. ठीक आहे, इथं आपल्याला दोन नंबर दिलेले आहेत आणि त्या दोन्ही नंबरचं आपल्याला काय करायचे, सबस्ट्रक्शन करायची आहे. आता पाचवीचे व्हिडिओ किंवा बेसिक व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर हे सगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. ठीक आहे, सी नंबरचा क्वेश्चन आहे, काय सांगितलेलं आहे बघा, if it takes six hours to cover a distance of one thousand three hundred and forty four kilometre, म्हणजे सहा तासात एवढं डिस्टन्स कव्हर होतं तर what will be its speeds per hour, per हवरला speed काय असणार आहे. तर फॉर्म्युला काय असतो आपला, तर डिस्टन्स अपॉन टाइम असतं. डिस्टन्स किती दिलेले आहे तर थर्टीन फोर्टी फोर दिलेलं आहे, म्हणजेच one thousand three hundred forty four upon काय करणार आहे आपण, सिक्स करणार आहे. म्हणजे स्पीड पर हवर किती आहे आपलं, तर two thousand twenty four kilometre per hour आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर डी काय सांगितले बघा, कम्प्लीट the table. आता कम्प्लीट the table मध्ये काय सांगितलेलं आहे, things in a one group, एका ग्रुपमध्ये ह्या थिंग्स आहेत, थिंग्स इन अनादर ग्रुप म्हणजे ह्या दोन आहेत, बरोबर आहे. आणि at the most in how many ways can you form the pairs by taking one atom from each group. आता ह्यातला एक ॲटम उचलायचा, ह्यातला एक ॲटम उचलायचा, असे किती ग्रुप्स तुम्ही तयार करू शकता असं विचारलेलं आहे. ठीक आहे, पण आपण इथं बघा दोन पॅन्ट्स आहेत, म्हणजे प्रत्येक वेळेला एक पॅन्ट आणि तीन शर्ट, एक पॅन्ट आणि तीन शर्ट, म्हणजे किती झाले आपले, तर ते तीन आणि ते तीन असे सहा ग्रुप या ठिकाणी आपण करणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला मल्टीप्लाय. मल्टीप्लाय मध्ये आपल्याला नंबर दिलेला आहे seven twenty five multiply by forty six आणि या दोघांची मल्टिप्लिकेशन आपण या ठिकाणी केलेली आहे. ओके, क्वेश्चन नंबर फोर आहे, काय सांगितलेलं आहे बघा, सॉल्व्ह the following example असं सांगितलेलं आहे. First example, write any one equivalent fractions of the given fractions. आता सिक्स अपॉन सेव्हन आहे, कुठलाही इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन ज्यावेळेला काढतो आपण त्यावेळेला सेम नंबरनी दोघांना मल्टिप्लाय करतो, न्यूमरेटर डिनॉमिनेटरला, म्हणून टू नी मल्टिप्लाय केले, सिक्स टू जा ट्वेल्व, सेव्हन टू जा फोर्टीन, हा आपला इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन आला. Write the appropriate number in the empty box असं आपल्याला सांगितले. आता इथं सगळ्यांचा डिनॉमिनेटर सेम आहे त्यामुळे डिनॉमिनेटर सेम आहे. मग आपण काय करतो, जे न्यूमरेटर मधले नंबर आहेत त्या सगळ्यांची काय करतो, ऍडिशन करतो आणि ऍडिशन करून या ठिकाणी नंबर लिहिलेला आहे. ठीक आहे. C, convert in like fractions. Convert in like fractions म्हणजे काय, तर दोघांचे डिनॉमिनेटर्स हे सेम असले पाहिजेत. अशा वेळेला काय करायचं, ह्या टू नी या दोघांना मल्टिप्लाय करायचं आणि ह्या सेव्हन नी या दोघांना मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला ट्वेल्व अपॉन फोर्टीन आणि ट्वेंटी वन अपॉन फोर्टीन हे लाईक फ्रॅक्शन्स मिळतात. डी क्वेश्चन आहे, write the correct sign, correct signs write करायचे in the given boxes. Nine upon five, आता आणि इथं काय दिलेलं आहे, फोर अपॉन थ्री दिलेलं आहे, पण त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, क्रॉस मल्टिप्लिकेशन, म्हणजे नाईन थ्री जा आणि फोर फाय जा. Twenty seven is greater than twenty, therefore nine upon five is greater than four upon three असणार आहे. Okay, E question, colour the circle to the represent the given fractions. ठीक आहे, थ्री वन बाय टू. आता थ्री म्हणजेच किती, टोटल पूर्ण तीन कलर करायचे आहेत आणि हाफ म्हणजे ह्या वन आहे त्यातला हाफ कलर करणार आपण. Next one by five of forty five, of असेल त्यावेळेला मल्टिप्लिकेशनचं साईन घेतो आणि या फायनी फोर्टी फायला डिवाइड केलं तर फाय नाईन जा forty five, therefore nine, the answer is nine. Okay, and the question number five, solve the following example. इथं बघा three upon eight plus four upon five आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन केले, फायनी या दोघांना मल्टिप्लाय केलं, एटनी या दोघांना मल्टिप्लाय केलं, दोघांचे डिनॉमिनेटर सेम करून घेतले. फिफ्टीन प्लस थर्टी टू म्हणजेच किती आलेलं आहे आपलं, तर फोर्टी सेव्हन अपॉन फोर्टी आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने सबस्ट्रॅक्शन केलेलं आहे, four upon five minus five upon eight आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन केले, सॉल्व्ह केले आणि डिनॉमिनेटर सेम आल्यावर न्यूमरेटरची वजाबाकी करतो म्हणजे मायनस करतो आणि आन्सर या ठिकाणी राईट केलेलं आहे. ओके, सी क्वेश्चन आहे, colour three by four of a collections of a sixteen circles असं सांगितलेलं आहे. ऑफ येतं त्यावेळेला या दोघांच्यात काय असतं, मल्टिप्लिकेशनचं साईन असतं. फोर वन जा फोर, फोर फोर जा सिक्स्टीन, म्हणजेच फोर थ्री जा किती राहिले आपले, ट्वेल्व राहिलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी बघा ट्वेल्व कलर केलेले आहेत. ठीक आहे, आता क्लास फाईव्ह चे ऑल व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या.
त्यामुळं काय होईल, तुमचे बेसिक क्लिअर होतील आणि जे सिलेबसमधले क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा तुम्हाला समजून जातील. ठीक आहे. Colour one by three part of the given figure by the pencil असं सांगितलेलं आहे. आता इथं बघा one two three four five six seven eight nine parts आहेत, म्हणून multiply by one by three केली. वन बाय थ्री ते केल्यावर थ्री वन जा थ्री थ्री जा, म्हणजे कलर किती करणार आपण, one two three parts colour करणार यातली. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला E, I have covered four upon five distance of the total distance till now. आता टोटल डिस्टन्स किती आहे, एटी आहे, आणि कवर्ड डिस्टन्स काय करायचं आपल्याला, फोर अपॉन फाय हे डिस्टन्स करायचं, म्हणून डिवाइड केलं. फाय वन जा फाय, किती राहिले थ्री, फाय सिक्स जा थर्टी आणि सिक्स्टीन फोर जा सिक्स्टी फोर, म्हणजेच how many kilometre of the total distance did I travel, that's why sixty four kilometre. Okay, question number six, solve the following examples. काय सांगितलेलं आहे, write the names of the sides of an angles. अँगलच्या side कुठल्या आहेत बघा इथं, एच जी आणि एच के, म्हणून G H and H K असं लिहिला तरीही चालेल. Does the track of a railway line shown in the figure are parallel? Write yes or no. म्हणजे हे रेल्वे ट्रॅक्स जे लाईन्स दिलेले आहेत त्या पॅरलल आहेत का असं विचारलेलं आहे, तर त्याचा आन्सर असणार आहे yes, they are parallel. Classify the angles, write the figure number in the given table असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा ही कुठली आहे आपली, तर ॲक्यूट अँगल आहे त्यामुळे इथं आले. ही कुठली आहे, ऑब्ट्यूस आहे त्यामुळे कुठे येणार आहे, यामध्ये येणार आहे. ही सुद्धा ऑब्ट्यूस आहे त्यामुळे ही सुद्धा यात येणार आहे. ही आणि ही ही जे नाईन्टी डिग्रीचे आहे त्यामुळे फोर फाय यामध्ये येणार आहे राईट अँगलमध्ये, आणि ही जी आहे ते ॲक्यूट अँगल आहे जी नव्वद पेक्षा लहान आहे म्हणून इथं काय लिहिणार आहे आपण, सिक्स लिहिणार आहे. आणि खरंच आपल्या चॅनलवरचे बेसिक व्हिडिओज एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला acute angle, obtuse angle, right angle हे आहे किंवा अँगलचे टाइप्स आहेत हे सगळं समजून जाईल. डी क्वेश्चन आहे आपला, write the measures of angle P B D असं सांगितलेलं आहे. आता इथं बघा पी बी डी इकडचा अँगल विचारलेला आहे, त्यामुळे इकडचा अँगल असताना आपण इकडून स्टार्ट करतो, त्यामुळे कुठे येणार आहे बघा, ही शंभर पासून इथं आले नव्वद, नव्वद शंभर एकशे दहा एकशे वीस असणार आहे, त्यामुळे इथं उत्तर किती असणार आहे, एकशे वीस असणार आहे. मी ए बी पी चा अँगल लिहिला होता, पण ऍक्च्युली आपल्याला हा अँगल राईट करायचा होता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा are these lines perpendicular to each other असं विचारलेलं आहे, तर हा जर नाईन्टीचा अँगल आहे त्यामुळं काय असणार आहे इथं, यस हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर सेव्हन दिलेला आहे, Solve the following example सांगितलेलं आहे. Complete the table from the information given in the pictures असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इन्फॉर्मेशन काय आहे बघा इथं, number marbles inside the circle. Inside the circle म्हणजे एक दोन तीन, सर्कलच्या आतमधले तीन मार्बल्स आहेत. Number of the marbles outside the circle म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा आणि सात म्हणून सात आले. आणि number of marbles on the circle म्हणजे सर्कल वरचे असणार आहेत, म्हणजे ते किती असणार आहेत या ठिकाणी दोन असणार आहेत. Okay, and last one, write the name of any one arc of the circle with the centre O. म्हणजेच काय असणार आहे बघा आपलं एम के एन किंवा एन एम टी एन, त्यापैकी कोणताही एक आर्क तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा पेपर संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.